नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आलेलो आहे आपण भाकडांच्या बाजारामध्ये आणि बघूया की दावणीवरच्या मालकासंग आज बोलूया आपण, बघूया किती भाकडा आहे. हो नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आपलं नाव काय?
Ganesh khandagle.
Ganesh khandagle. तर गणभाऊ, किती भाकडा आहे आज?
आकडा आपल्याकडे 12 आहे.
12 भाकडा आहे का? तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, 4-4 5-5 महिन्याच्या त्या 12 भाकडा आहे मित्रांनो.
4-5 महिन्याच्या.
ती तुम्हाला म्हशी दाखवू द्या. म्हशी एकदम टॉपच्या मित्रांनो, भाकडा ते बी टॅगवाल्या, गॅरंटेड हरियाणा जातीच्या, प्युअर पगडी आणि अतिशय टॉपचा माल. एकदम प्युअर अशा मित्रांनो भाकडा आज गणेश भाऊकडे उपलब्ध आहे. तर आपल्याला गणेश भाऊकडून बोलायचं आहे की किती किमतीच्या, काय रेटच्या, सर्व आपण भाकड्याची किमती किती व्याताच्या आहे ते बोलून घेणार आहे. चला आपण गणेश भाऊकडे जाऊया. हो, आता ह्यो माल कुठला आहे बरं सगळा?
माल ह्यो सगळा हरियाणावरून आलेला आहे.
हरियाणाचा माल आहे. आता तरी किती दिवस लागले बरं तिकडून इकडे यायला?
4 दिवस लागले.
4 दिवस का?
हो.
त्या 4 दिवसामध्ये कोणती म्हैस वगैरे आजारी बिजारी काहीतरी?
आजारी आले आपण त्यांना हे करतो ना इंजेक्शन ते.
इंजेक्शन वगैरे सगळं. तर आता काय किमतीची म्हशी बरं, किती वेळाची आहे?
किंमत आता हे पाऊस झाल्यामुळे बाजार वाढलेले बरं का.
हा,
एक नंबरची म्हशी सांगायला 80,000 आहे.
80,000 रुपये.
हा.
ती किती महिन्याची आहे?
5 महिन्याची आहे.
5 महिन्याची.
हिची सांगायला 80,000 आहे.
80,
हिची सांगायला 65,000 आहे.
65,000.
हा, ही थोडी दुबळी आहे.
हा हा,
या म्हशी सांगायला 75,000 आहे.
75,000.
हो. 4.5 महिन्याची गाभण आहे.
4.5. याला दूध काही
दुधाची गॅरंटी नाही शक्यतो आता दूध हा 1-1 लिटर दूध राहतं, पण त्यांची गॅरंटी राहत नाही जागा वगैरे.
सोडलेल्याचे गॅरंटी. हा, पहिलं
या म्हशी सांगायला 55,000 रुपये.
55,000 रुपये.
हा. क्रॉस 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 मध्ये प्युअर मुरा नाही.
व्यवहारात बस. क्रॉस मध्ये.
हा, ती सांगायला 75 आहे.
ती क्रॉस मध्ये ना?
हो, नाही बांगडी आहे.
बांगडी.
हा.
ती पलीकडची
ही 4 महिन्याची आहे.
4 महिन्याची
हा, ती सांगायला 55,000 आहे.
55,000. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात,
या पुढे बी आहे ना. ही 8 महिन्याची म्हशी, 2च महिने ठेवायची फक्त.
2 महिने ठेवायची
शेतकरी मध्ये आपलं केला ना कॉन्टॅक्ट, त्याला हिशोबात देऊन टाकू आपण.
हिशोबात.
हो हो, 5-10 हजार तिकडे फरक पडतो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होतेच. बर, पलीकडची
ही 7 महिन्याची आहे.
7 महिन्याची,
हा,
पलीकडची 8 महिन्याची.
ही 8 महिन्याची आहे. मोठ्याला गाबाची म्हशी दोन दोन फक्त 2-2 महिने सांभाळायच्या.
2-2 महिने म्हणजे 2-2 महिन्यात तरी 10-10 20-20 हजार रुपये नफा देऊन जातील म्हशी.
हा, 20 ते 25 हजार रुपये आपण नफा देऊ शकतो त्यांना परत बोलीत.
हा हा,
हा, वापस बी घेऊ शकतो.
पुढच्या?
ही म्हैस 5 महिन्याची आहे.
5 महिन्याची. शेतकरी मित्रांनो, होऊ शकतात. तर गणेश भाऊ, आता तर म्हणजे सरासरी 65,000पासून तर 80-85 हजार पासून.
हा, कमी जास्त इथं आले 5-10 हजार रुपये फरक पडतो व्यवहारामध्ये.
हा.
तुम्हाला चांगली क्वालिटीची म्हैस भेटली तर 90,000 रुपयाला बी भेटते आणि हलकी ते हलकी एक बारीक पोटाची म्हैस 50-55ला बी भेटते.
आता आपलं काय कायचं बरं हे म्हणजे?
आपल्याकडे वगैरे पण राहते आणि भाकड म्हशी पण राहतात.
हा.
हो, आणि कोणाला त्या एखाद्या शेतकऱ्याला चालू दुधाची म्हैस लागली ती बी आपण इथं बाजारात खरेदी करून देतो.
वगैरे भाकड म्हशी आपला व्यवहार आहे. देतो.
हो.
बर, तर आपला मोबाईल नंबर आणि हे पत्ता.
मा मोबाईल नंबर 8080837269, Ganesh khandagale, घोडेगाव बाजार, जिल्हा अहमदनगर, तालुका नेवासा, शनी शिंगणापूरपासून 5 किलोमीटर घोडेगाव आहे.
हा. शनी शिंगणापूर बसा.
तुम्ही इथं आले ना आपल्याकडे गुरुवारी तरी आपली सगळी जेवणाची लॉजिंगची व्यवस्था आपल्याकडे होईल.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकतात, अशी एकदम जर गॅरंटेड भाकडा म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की आपण गणेश भाऊकडे संपर्क करू शकतात, जेणेकरून कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होणार नाही.